Digras शहरामध्ये लाईनचा लपंडाव. नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे, आपण पाहता news gharaneshahi Digras. इलेक्ट्रिक लाईनचा लपंडाव मित्र, विठ्ठल नगरामध्ये मोठे मोठे झाड आहे, या एम एस सी बीच्या अभियंताला कळत नाही का? अनेक वेळा त्यांना सांगितले,
चालू आहे त्याचं.
मोठे मोठे झाडामध्ये तार फसलेले आहे, कित्येक वेळ लाईन जाते त्याचा अंदाज नाही. हवा सुटली की
नाही नाही, लाईन.
हवा सुटली की लाईन चालली जाते. ताराला तार शेणल्यानंतर आगीचे गोळे पडतात, आगीचे गोळे. भीती वाटते शेजाऱ्यांच्या घरवाल्याला. लिंबाच्या झाडामध्ये तार फसलेले आहे, गोदनीच्या झाडामध्ये तार फसलेले आहे. जमिनीमध्ये करंट येते, त्याचा अर्थिंग त्याच्या जमिनीमध्ये येते. या एम एस सी बी वाल्यांचं दुर्लक्ष, यांनी ताबडतोब ते झाडे तोडायला पाहिजे. आणि लाईन रात्रीतून घंट्या घंट्यानं लाईन जाते त्या हवा आली की, कारण त्या डांगीला लागते, झाडाला लागते, त्यामुळं लाईन जाते. आणि हवा बंद झाली की येते, हवा आली तर असे की जाते. हे काय लपंडाव लावलेलं आहे? अनेक तोंडी लेखी तक्रारी केलेल्या आहे तरी ऐकायला तयार नाहीत. एखाद्या दिवशी दुर्घटना होण्याची शक्यता आहे, दुर्घटना होईल असं त्याचा नाकारता येणार नाही. गोदनीच्या झाडाखाली, गोदनीच्या झाडामध्ये असे तार आहेत, लिंबाच्या झाडामध्ये असे तार फसलेले आहेत, ताराला तार लागला गोळेच्या गोळे पडतात. भीती वाटते, भीती असं वाटते, अरे बापरे मरते का काय, काय लाभ होय का काय होय, अशी भीती वाटते त्या झाडाखाली. रस्त्यावर झाड आहे, रस्त्यावर वाहतुकीचा रस्ता आहे, खाजा बाबाकडे दर्गाकडे जाणारा रस्ता आहे तो. गोदनीचं झाड आहे, त्या झाडामध्ये तार आहेत. दोन वेळा तारे तुटले यावर्षी, दोन वेळा. एवढी हवा नसून मी दोन वेळा तुटले तार. त्याच्या अलीकडून लिंबाचं झाड आहे, त्या लिंबाच्या झाडात तार फसलेले असे, चार चार तार आहेत असे, एकाला एक टच झाले असे की गोळेच्या गोळे पडतात, आगीचे गोळे पडतात, अग्नीचे गोळे, धडाधड आवाज होते, धाडकन डीपीचा आवाज होते, म्हणजे लोक आरबळून जातात, घराच्या बाहेर लोक येतात काय झालं पाहायला. सांगायचं तात्पर्य, एम एस सी बी वाल्याचे आमचे अभियंता वाणी साहेब, उपविभागीय मुख्य अभियंता वाणी साहेब, शहर विभागाचे बोबडे साहेब, जरा लक्ष द्या. आणि तुम्ही दिग्रस शहरामध्ये ते स्मार्ट मीटर बसवलं, स्मार्ट मीटर काय ते स्मार्ट मीटर ना, ते गरीबाचा घरगुती मीटर नाही आहे ते. तुम्ही ते कंपनीचं म्हणा, कारखानेवाल्याचं मीटर आहे, तुम्ही घरगुतीवाल्याला दिलेलं आहे. जीव घेणं मीटर आहे ते, जीव घेणे, त्याची ताकद नाही त्या घर देण्याची. साडेचार हजार, तीन हजार, पाच हजार भराची. हे काय लावलेलं आहे तुम्ही? बंद करा तुमचे नाटके.
हे तुम्ही त्या उद्योगपत्याचे गुलाम आहात तुम्ही की सरकारचे गुलाम आहात, हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि आमच्या विठ्ठल नगरात लक्ष्मी नगरामध्ये खाजाबाबा रोडकडे जाणाऱ्या रोडवर गोदनीचं झाड आहे, लिंबाचे झाड आहे, त्यामध्ये तार फसलेलं आहे. ताराला तर टच झाले की गोळे पडतात अग्नीचे. याकडे तुम्ही लक्ष द्या. झाडं तोडा. किती वर्षातून किती झाडं तोडले हो तुम्ही? बिलं तर भक्कम काढतात, लाखो रुपये बिल काढतात झाड कटायचे. आता यावेळेसचे किती आहे विचारावं लागेल तुम्हाला. शांत बसला तर बसला तर जास्त डोक्यावर बसतात तुम्ही अधिकारी लोक. म्हणून पब्लिक रस्त्यावर येईल, तुम्ही वेळ आली तर पब्लिकला रस्त्यावर यावं लागेल. म्हणून या विठ्ठल नगरातील लक्ष्मी नगरातील ते झाडामध्ये तार फसलेले आहे, ते ताराचा बंदोबस्त ताबडतोब करा. झाडाचा बंद ताराचा बंदोबस्त म्हटल्यापेक्षा झाडाचा बंदोबस्त करा. झाडाचा झाड बुडापासून खतम करा, छटाई करा, खतम करा, तरच त्या भागातली लाईन राहू शकते. नाही तर त्या भागामध्ये एखाद दिवशी दुर्घटना होणे होऊ शकते, नाकारता येणार नाही, दुर्घटना झाल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका घंट्या घंट्यामध्ये एवढाले गोळे, पंधरा पंधरा मिनिटामध्ये गोळे, जराशी हवा आली गोळे. याचा बंदोबस्त वाणी साहेब, दिग्रसचे अभियंता, वीज वीज वितरणचे शहर शाखेचे बोबडे साहेब आणि कोणते साहेब असेल ते आणखी तिसरे जयस्वालच्या जागेवर आलेले, यांनी ताबडतोब त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, नाही तर जनतेला रस्त्यावर येण्याची वेळ आणू नका. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.